मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. स्त्री भ्रूण हत्येबाबत जनजागृती करत लेकीच्या जन्माचं निफाड येथील निकाळे कुटुंबियांनी अनोखं स्वागत केलं आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे उपजिल्हाध्यक्ष सागर निकाळे व आरती सागर निकाळे यांना नुकतेच कन्यारत्न झाले असून मुलीच्या जन्माचे अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यात आले. दारासमोर स्त्री भ्रूण हत्या थांबवा, लेक वाचवा, पहिली बेटी धनकी पेटी अशा प्रकारच्या भव्य रांगोळ्या काढत सामाजिक संदेश दिला. तर माझी मुलगी माझा अभिमान, मुलगी शिकली प्रगती झाली अशा आशयाचे फलक लावून मुलीच्या जन्माबाबत जनजागृती केली. मुलगा मुलगी एक समान असून कोणताही भेदभाव करू नये. गर्भात होणाऱ्या मुलीच्या हत्या थांबवल्या पाहिजेत. स्त्री जन्माचं प्रमाण पुरुषाच्या बरोबरीने असलं पाहिजे असे आवाहन निकाळे कुटुंबियांनी केलं. या प्रसंगी सर्वत्र फुलांचा वर्षाव करत मिठाईचे वाटप करत जन्माला आलेल्या मुलीचं निकाळे कुटुंबियांच्या स्वागताचं आता परिसरात कौतुक होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी योगेश सगर, निफाड.
नमस्कार, मी सागर निकाळे. नुकत्याच आमच्या परिवारामध्ये मुलीचं आगमन झालं आहे. आम्ही एक अनोख्या पद्धतीने तिचे स्वागत या निमित्ताने केलं आहे. दारामध्ये रांगोळीचा सडा टाकत त्यावरती स्त्रीभ्रूण हत्या थांबवा अशा आशयाची रांगोळी आम्ही या निमित्तानं काढली आहे. सध्या दिवसेंदिवस मुलींचा जन्मदर हा मोठ्या प्रमाणात कमी होत आहे. स्त्रीभ्रूण हत्या थांबली पाहिजे यासाठी आम्ही हा छोटासा प्रयत्न या निमित्ताने केला आहे. दिवसेंदिवस लोक मुलींची हत्या गर्भातच करत आहे, तरी हत्या देखील कुठेतरी थांबली पाहिजे. मुलगी ही घरची लक्ष्मी आहे आणि मुलगा जरी वंशाचा दिवा असला तरी कुणी हा भेदभाव न करता दोघांना एक समान ठेवून आपण त्यांना तशा पद्धतीची वागणूक दिली पाहिजे. माझी आपल्या सर्वांना या निमित्ताने विनंती आहे का गर्भामध्ये होणाऱ्या स्त्रीचं कुणी हत्या करू नये, तिला देखील एक सुंदर जग आपण दाखवलं पाहिजे. हाच आमच्या निमित्ताने आपल्याला एक मागणी आहे.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.